ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. सौ. सुवर्णाताई गणेश टापरे यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे युवा ध्येय. पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात गट ग्रामपंचायत पिंपरी काथरगाव, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथील सौ. सुवर्णाताई गणेश टापरे यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झाला आहे. त्या लोकनियुक्त सरपंच या पदावर बुलढाणा इथं कार्यरत असून त्यांनी सामाजिक व राजकीय तसेच आपलं गाव आदर्श गाव बनवून गावाला सुजलाम सुफलाम केले. नारी शक्तीचा सन्मान केला. निबंध व क्रीडा स्पर्धा राबवल्या. गावकऱ्यांना शासकीय अनुदान मिळवण्यासाठी उपोषण केले. शेतकऱ्यांना गारपीट आणि अतिवृष्टीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी भूमिगत आंदोलन करून 70 लाख रुपये गावातील लोकांना मिळवून दिले. अशा त्यांच्या राजकीय व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन, नवी पेठ, पुणे इथं दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. सौ. सुवर्णाताई गणेश टापरे यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केले जात आहे.